शहरातील चिडीमारी व वादांच्या घटनांना आळा घाला, मलकापूर ठाणेदारांना नागरिकांचे निवेदन. मलकापूर शहरातील बंद पडलेल्या पोलीस चौकी सुरू करून नेहमी होणारी चिडीमारी व वादाच्या घटना रोखण्याबाबत नागरिकांनी मलकापूर ठाणेदार यांना लेखी निवेदन सादर केले आहे. शहरामध्ये मागील काही दिवसात सामाजिक तेढ निर्माण होईल अशा घटना मुद्दाम घडवल्या जात आहेत. शहरात क्षुल्लक कारणावरून एकाच महिन्यात अशा दोन घटना घडल्या आहेत. आधी अब्दुल हमीद चौक व काल नवा मोहल्ला येथे हिंदू युवकांवर जमावाद्वारे हल्ला व दगडफेक करण्यात आली. अब्दुल हमीद चौक येथील ऑटो स्टॉपवरून व चौकात उभ्या असलेल्या जमावाकडून रोडने जाणाऱ्या महिला व कॉलेज शाळकरी मुलींची छेड काढली जाण्याच्या घटना सुद्धा येथे वारंवार घडल्या आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करता बंद पाडण्यात आलेल्या पोलीस चौकी लवकरात लवकर सुरू करण्यात याव्यात, तसेच CCTV कॅमेरे लावण्यात येऊन अशा घटनांवर लक्ष ठेवण्यात यावे अशी मागणी दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. सदर निवेदन देतेवेळी मलकापूर शहरातील शेकडो नागरिक प्रामुख्याने उपस्थित होते.